उत्तराखंडमधील पंचकेदारांपैकी सगळ्यात उंचावरील मंदिर म्हणजे तुंगनाथ. तुंगनाथ या नावाचा अर्थ शिखरांचा किंवा डोंगरांचा नाथ. माझ्या chopta च्या ट्रिपमधील एक दिवस आम्ही तुंगनाथसाठी राखीव ठेवला होता. पहाटे 4:30ला तयार होऊन पहाटेच तुंगनाथाच्या पायथ्याशी पोचलो. पायथा ते मंदिर हा जवळपास 5 किलोमीटरचा रस्ता, पण चढण इतकं की ते 5-50 किलोमीटर वाटतात. हळूहळू चालायला सुरुवात केली आणि चढण्याबरोबरच दुसरा त्रास जाणवू लागला, तो म्हणजे ऑक्सिजनची कमतरता. जसे जसे आपण वर जातो तसा तसा हा त्रास आणखी जाणवू लागतो. ह्या सगळ्यावर उतारा म्हणून की काय, पण जसे जसे आपण वर जातो तसा निसर्ग आपल्याला सुंदर लँडस्केप्सचं गिफ्ट देत जातो. प्रत्येक चढणावरती वेगवेगळ्या डोंगरांच्या रांगा, प्रकाशाचा खेळ, ढगांचा वावर आणि उगवतीच्या सूर्याच्या प्रकाशाने चमकणारी ही हिमशिखरं. केदारनाथ आणि चौखंबा या शिखरांचा आनंद घेत आम्ही हळूहळू वर जात होतो. हिवाळ्यात तुंगनाथ मंदिर बंद असतं. पहाटे लवकर निघून वर पोहोचून मग परतताना Birding करणं हा इथला नॉर्मल प्लान. आम्ही सुद्धा तोच प्लान फॉलो करत होतो. इथलं मेन टार्गेट होतं himalayan monal. हा पक्षी म्हणजे अगदी एक छोटा मोरच. uttarakhand राज्याचा हा राज्यपक्षी तर नेपाळचा राष्ट्रपक्षी. वर्षभर 8000 फूटवर राहणारा हा पक्षी हिवाळ्यामध्ये 6,000-6,500 फूटवर येतो. तेव्हा आपल्याला तो दिसण्याचे चान्सेस जास्त असतात. तुंगनाथमध्ये आम्ही जवळपास 5 ते 6 monal बघितले. बर्फ आणि गोठलेल्या दवबिंदूतून खोदून झाडांची मुळे आणि कीटक खाण्याचं काम हा पक्षी करत असतो. ह्याची मादी कम्पॅरेटिव्हली डल कलरची असते. नराचा रंग जितका ब्राईट तितका तो सुदृढ आणि पुढच्या पिढीला त्याच्यामुळे मिळणारी जीन्स हे चांगल्या प्रतीचे असतात. अंड्यांचं आणि पिल्लांचं संगोपन करण्याचं काम मादीचं असतं. तिचा कलर डल असल्यामुळे ती सहजपणे शिकारी पक्ष्यांच्या दृष्टीत येत नाही आणि पिल्लांचं संगोपन नीट करू शकते. मोनालच्या सौंदर्याचा मुकुट म्हणजे हा त्याचा तुरा. पण कधीकधी हा तुराच त्याच्या शिकारीचं कारण बनतो.
काही ठिकाणी मोनालचा तुरा टोपीमध्ये घालून फिरणं हे प्रतिष्ठेचं मानलं जातं, म्हणून त्या तुऱ्यासाठी बऱ्याचदा त्याची शिकारसुद्धा केली जाते. इथे इतकी थंडी होती की कडाक्याची थंडी हे विशेषण खूप छोटं वाटत होतं. माझे बाबा जसे म्हणायचे तशी इथे मरणाची थंडी होती. इतकी थंडी होती की इथले दवबिंदू गोठून त्यांचा बर्फ झाला होता. गवतावर बसलेला बर्फ खूप सुंदर दिसत होता. तशाच एका जागेवर आम्हाला हा alpine accentor दिसला. या पक्षाच्या आजूबाजूला तुम्ही गवत बघू शकता आणि त्या गवतावरती गोठलेले दवबिंदूसुद्धा बघू शकता. इथे एका झाडाच्या टोकावरती आम्हाला हा हिमालयन बझर्डसुद्धा दिसला. बराच वेळ तो एकाच जागेवर बसून होता. थोडे जवळ जाऊन फोटो काढायचं म्हटलं तसा उडून गेला. तुंगनाथच्या जवळपास माथ्यावर पोचलेला असताना आम्हाला हा हेन हॅरियर दिसला. हा नॉर्मली उंच जागांवरच दिसतो. इथले मेंढपाळ हिवाळ्यात खालच्या गावातून मेंढ्या घेऊन तुंगनाथाच्या अर्ध्या वाटेपर्यंत येऊन राहतात. इथे थंडी जास्त असते, त्यामुळे त्या थंडीने मेंढ्यांना जास्त लवकर येतं. त्यांना राहण्यासाठी आणि मेंढ्या बांधण्यासाठी इथे ह्या टेम्पररी शेड्स बनवलेले असतात. ह्या शेड्सजवळ आम्हाला हा युरेशियन रेन बघायला मिळाला. हा एक खूप छोटासा पक्षी होता. त्याला एका जागेवरनं दुसरीकडे उड्या मारत जाताना पाहणं हा एक छान एक्सपिरियन्स होता. इथे आम्हाला परत एक alpine accentor बघायला मिळाला. तसंच एक रुफस ब्रेस्टेड ॲक्सेंटरसुद्धा इथे बघायला मिळाला. डोक्यावरनं पक्ष्यांचा एक थवा उडून गेला. फ्लाईटवरनं अगदी कबूतर वाटत होते, त्यामुळे मी इग्नोर करत होतो. तेव्हा आमच्या गाईडने सांगितलं हे स्नो पिजन आहेत. हाय अल्टिट्यूड्समध्ये राहणाऱ्या पक्ष्यांपैकी हा एक पक्षी. जवळच आम्हाला हा ब्लू फ्रंटेड रेडस्टार्टसुद्धा बघायला मिळाला. रेडस्टार्ट्स नॉर्मली पाण्याजवळ दिसतात, पण हा रेडस्टार्ट डोंगराच्या माथ्यापर्यंत पोहोचलेला आम्हाला दिसला. ह्या डोंगराच्या इतक्या उंचावरती आम्हाला रोडोडेंड्रॉनची झाडं दिसली. मार्चमध्ये या झाडांना फुलं येतात. त्या फुलांचा इथे एक ज्यूस बनवला जातो, ज्याला बुरांश म्हणतात. बुरांशमध्ये खूप औषधी गुणधर्म असल्याचं म्हटलं जातं. इथे आम्हाला एक मॅमल पण दिसला, तो म्हणजे pika. तुंगनाथच्या ट्रेकिंगच्या रस्त्यावरच्या भिंतींमधल्या होलमध्ये हा घर करून बसतो. ह्याचं मला सगळ्यात आवडलेलं फीचर म्हणजे पूर्ण ग्रे रंगाच्या ह्या प्राण्याची बोटं पांढऱ्या रंगाची असतात.
pika नॉर्मली झाडाची मुळं, पानं खाऊन जगतो, पण ब्रीडिंग सीझनमध्ये पक्ष्यांची अंडी, साप, किडे जे काही मिळेल ते मारून तो बिळामध्ये भरून ठेवतो. हिवाळ्यात नवजात पिल्लांना पुरेसं अन्न मिळावं म्हणून हा त्याचा प्रयत्न असतो. तुम्ही जर इथे येणार असाल तर चांगले 3-4 लेअरचे कपडे घालून या. इथलं तापमान अगदी 0 डिग्रीज किंवा त्याच्या खालीसुद्धा जाऊ शकतं. माझा लोकरी ग्लो थोडासा ओपन झाला होता, तिथून थंड हवा जाऊन हाताला खूप थंडी लागत होती आणि अगदी अंग थरथरून जात होतं. हिवाळ्यात जर आपल्याला तुंगनाथाचं दर्शन घ्यायचं असेल तर मक्कूमठ इथे जावं लागतं. हिवाळ्यामध्ये तुंगनाथची डोली इथे आणली जाते आणि त्याची पूजा अर्चा इथेच होते. हे मंदिरसुद्धा तुंगनाथच्या मंदिरासारखं पौराणिक आणि सुंदर आहे. इथे पाया पडून आल्यावरती अगदी प्रसन्न वाटत होतं. तुंगनाथचा डोंगर हा केदारनाथ Wildlife सँक्च्युरीमध्येच येतो. त्याचे बरेचसे माहिती देणारे फलक आम्हाला इथे बघायला मिळाले. उत्तराखंडच्या इतर ट्रिप्सप्रमाणेच एव्हियन ट्रिप्सच्या दिलीप यांनी खडतर ट्रेकमध्ये सुद्धा आम्हाला छान सायटिंग आणि Photography करून दिली. ह्या ट्रिपमध्ये आमचे ड्रायव्हर नितीन आणि उमेश यांनी आम्हाला खूप मदत केली. आम्हाला जिथे आमचे कॅमेरे उचलून चालायला त्रास होत होता तिथे नितीन आणि उमेश यांनी आमच्यापैकी काहींच्या सामानासोबतच आमचा इथला ब्रेकफास्ट पण कॅरी केला होता. दमून भागून आल्यावरती तुंगनाथच्या पायथ्याशी बसून केलेला तो ब्रेकफास्ट ही ह्या ट्रिपमधली सगळ्यात लक्षात राहिलेल्या आठवणींपैकी एक आठवण आहे. तुमचा जर chopta आणि मंडलला यायचा प्लॅन असेल तर tungnath मिस नका करू. इथून दिसणारा व्ह्यू आणि इथले पक्षी हे इतर कुठेही पाहायला मिळत नाहीत. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर आवडला असेल तर आपल्या फ्रेंड्सबरोबर नक्की शेअर करा आणि अजून जर केलं नसेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.